जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह परिसरात सातत्याने 4 दिवस मुसळधार पाऊस झाल्याने धरणाच्या पाणी पातळीत 1.5 टक्क्यांची वाढ झाली. जायकवाडी धरणाची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात खालावल्याने पैठण तालुक्याच्या पाणीपुरवठ्यावर विपरीत परिणाम झाला होता. इतकेच नव्हे तर पैठण शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा केला जात होता. दरम्यान धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाल्याने पाणी पातळीत पाऊण फुटांनी तर 1.5 टक्क्यांची वाढ झाली. आशिया खंडात प्रथम क्रमांकाचे मातीचे धरण असलेल्या जायकवाडी धरणातून संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील 2,78,000 हेक्टर शेतजमिनीस पाणी पुरवठा केला जातो. विशेष म्हणजे संभाजीनगरासह जालना महानगरास पिण्याचे पाणी वितरित करून कित्येक औद्योगिक वसाहतींना पाणी पुरवठा केला जातो. दरम्यान कडक उन्हाळ्यामुळे जायकवाडी धरणाची पाणी पातळी झपाट्याने खालावत गेली. 1522 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात 31 मे रोजी म्हणजेच पावसाळ्यापूर्वी 1486.07 फूट जलपातळीची नोंद करण्यात आली होती. अर्थात धरणाची पाणी पातळी 4.75% नोंद करण्यात आली होती. मात्र गेल्या 2 दिवसापूर्वी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह पाणी वाहून येणाऱ्या क्षेत्रात 4 दिवस दमदार पाऊस झाल्याने शेतकरी सुखावला, तर जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत पाऊण फुटांची वाढ झाली. याबाबत अधिकृत सूत्रांशी संपर्क साधला असता बिनतारी संदेश यंत्रणा अभियंता खरडकर यांनी धरणाच्या पाणी पातळीत 1.5 टक्क्यांची वाढ झाल्याचे सांगितले. सध्या जायकवाडी धरणात 1497 फूट जलपातळीची नोंद करण्यात आली असून धरणाची टक्केवारी 5.65% नोंदवण्यात आली. धरणात एकूण जलसाठा 860.59 दशलक्ष घनमीटर इतका उपलब्ध असल्याचे अधिकृत सूत्रांनी माहिती देताना सांगितले. सारासार म्हणजे जायकवाडी धरणाला मराठवाड्याची जीवनवाहिनी संबोधले जाते. याच धरणातून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विकास साधला जातो. जायकवाडी धरणाला मराठवाड्याची विकासगंगा सुद्धा म्हटले जाते. धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने शेतकरी समाधानी झाला. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह पैठण तालुक्यात रिमझिम पाऊस सुरूच आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.